गणेशोत्सवानंतर वेध लागते ते म्हणजे नवरोत्सवास, अर्थात दुर्गा उत्सवाचे. साताऱ्यातील दुर्गा देवीच्या मूर्तीवर कारागीर अखेरचा हात फिरवत असल्याचे पाहायला मिळत आहे. दुर्गा देवीच्या मूर्ती तयार झाल्या असून मोठ्या दुर्गा मूर्तींचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. बावीस सप्टेंबर पासून उत्सवास प्रारंभ होणार आहे. घटन स्थापनेसह देवी मूर्तीची स्थापना करण्याची परंपरा असल्याने काही सार्वजनिक मंडळांकडून स्थापनेआधीच दुर्गा देवीच्या मूर्तीचे आगमन सोहळे केले जातात. त्यामुळे दुर्गा देवीच्या मूर्त्यांचे काम मोठ्या परिकष्टाने कारागिरांना जाता वेळेत काम पूर्ण करावे लागते. मूर्तिकारांकडून मूर्ती साकारण्याच्या कामास प्रचंड वेग आला आहे. भाविक घरगुती मूर्ती स्थापनेपेक्षा सार्वजनिक दुर्गा मंडळामध्ये देवीच्या मूर्तीची स्थापना करण्यात येत असल्याची माहिती सातारा शहरातील मूर्तिकार चिंतामणी आर्ट्स पोपट लक्ष्मण कुंभार यांनी यावेळी माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव पोपट लक्ष्मण कुंभार, गडकराळी सातारा या ठिकाणी आमचा दुर्गादेवी बनवण्याचा व्यवसाय आहे. दुर्गा उत्सव अवघ्या चार दिवसावर येऊन ठेपला आहे. आमच्याकडे शाडू मातीच्या, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या अशा अनेक मूर्ती आमच्याकडे तयार झालेल्या आहेत आणि काही मूर्तींचं काम चालू आहे. आता हे जे काम आमचं चालू अस असताना माझ्याकडे जवळजवळ बारा कारागीर काम करतात आणि हे काम अत्यंत रात्रंदिवस जलद गतीनं असं काम चालू आहे. आणि हे काम माझ्याकडे अगदी लहान, अगदी दीड फुटापासून ते अगदी बारा फुटापर्यंतच्या दुर्गादेवीच्या मूर्त्या आहेत आणि जास्तीत जास्त घटस्थापने दिवशी लवकरात लवकर मंडळांच्या ताब्यात देता येतील अशा प्रकारे आमचं काम चालू आहे. आणि रेटचा जर विचार केला तर आता काही मूर्तींचं पेंटिंगचं काम चालू आहे, काही मूर्तींचं जोडकाम चालू आहे, काय फिनिशिंग चालू आहे. रात्रंदिवस हे आमचं काम कारागीर काम करत आहेत आणि यासाठी लागणारे जे कारागीर असतात, जे काही लोक स्थानिक असतात, काही लोक आम्ही मुंबईवरून बोलवतो खास एक स्पेशल कामासाठी. आणि आखणीचं काम जो स्पेशल असतं आहे ते आमचा मुलगा करतो, आशिष कुंभार. आणि या मूर्त्या जास्तीत जास्त घटस्थापने दिवशी लवकरात लवकर मंडळांच्या ताब्यात देण्याचं काम आम्ही करणार आहोत. हा व्यवसाय गेले चार पिढी आमची या व्यवसायात कार्यरत आहे. मी जवळपास पस्तीस वर्ष झालं या धंद्यामध्ये मी काम करतो आणि या कार काम करत असताना आम्हाला खूप अडचणी येतात. अडचणी जास्त, सगळ्यात जास्त अडचण म्हणजे आमच्याकडं हा सीझनच उत्सव पावसाळ्यामध्ये असतो आणि पावसाचा जास्त आम्हाला त्रास होतो आणि त्यामुळं आम्हाला त्रास जरी झाला तरी कुठल्याही परिस्थितीत हे काम पूर्ण करण्याचं काम आम्हाला करावं लागतं. चार दोन कारागीर जास्त लावायला लागले तर चालतील, पण वेळेत काम करण्याचं अगदी महत्त्व असतं आणि त्या प्रकारे आमचं काम चालू असतं.